ज्योतिष म्हणजे भविष्य सांगणं नाही, तर आकाश तुमच्याशी रोज बोलत असते हे तुम्हाला माहीत आहे का? ज्योतिष म्हणजे केवळ भविष्य सांगण्याचे साधन नाही, तर ते आकाश तुमच्याशी बोलत असलेले एक सूक्ष्म भाषा आहे. आकाश, गगन, ग्रहांची चाल, नक्षत्रांची स्थिती हे सर्व घटक सतत गोलाकार पद्धतीने फिरत असतात. या फिरण्यात एक लय आहे, एक नियम आहे आणि एक ऊर्जात्मक शिस्तता आहे. हीच शिस्त समजून घेण्याचा प्रयत्न म्हणजे ज्योतिष. आपण रोजच्या जीवनात पाहतो, शेतात लावलेला जो भात असतो तो कोळ्यात येतो, खळ्यातून जात्यात जातो, जात्यातून पोटात जातो. हा प्रवास सरळ दिसत असला तर त्यामागे एक सतत चालणारी ऊर्जा आहे. बीजापासून अन्नापर्यंतचा हा प्रवास म्हणजे विश्वातील गतींचा एक छोटासा नमुना आहे. याच गतीतून हे लक्षात येते की जग चलायमान ठेवण्यासाठी दोन ऊर्जा कायम सक्रिय असतात. पूर्वी रथ ओढण्याची पद्धत होती. रथाला दोन्ही बाजूला दोर जोडले जायचे आणि ते दोन्ही बाजूने दोन गटांनी ओढले जायचे. हीच गोष्ट विश्वालाही लागू होते. सृष्टी चालवण्यासाठी दोन विरुद्ध पण परस्पर पूरक ऊर्जा सतत कार्यरत असतात. ज्योतिष हे या दोन्ही ऊर्जांना गणितीय आणि शास्त्रीय रूपात मांडण्याचे ज्ञान आहे. ग्रहाची स्थिती, त्याची गणितीय गती, परस्पर संबंध, कोन हे सर्व म्हणजे ऊर्जेचे मोजमाप आहे. ग्रह स्वतः काही करत नाहीत, पण ऊर्जेचे वाहक आणि संकेत देणारे माध्यम असतात. जेव्हा माणूस ज्योतिषाची भाषा समजून घेऊ लागतो तेव्हा तो फक्त कुंडली पाहत नाही, तर तो या ऊर्जेची हालचाल ओळखू लागतो. आत आणि बाहेर चालणाऱ्या शक्तीचा परिचय व्हायला लागतो. आणि याच टप्प्यावर ज्योतिष भविष्य सांगण्यापलीकडे स्वतःला जाऊन स्वतः जीवनाला आणि विश्वाला समजून घेण्याचे एक साधन बनते. म्हणूनच ज्योतिष म्हणजे अंधश्रद्धा नाही, तर आकाशातील ऊर्जांशी होणारा तो एक सहज संवाद आहे. आणि ही भाषा समजली की माणूस प्रवाहाच्या विरुद्ध झुंज देत नाही, तर प्रवाहाशी सुसंगत चालायला शिकतो. आणि यातच जीवनाचा खरा समतोल दडलेला आहे. आणि म्हणून मला प्रत्येक वेळी सांगावंसं वाटतं की ज्योतिष म्हणजे आकाश तुमच्याशी बोलतं. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.